शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Gaurav Taywade, Kisan consultancy and soil testing private limited, Morshi. आपण आलेलो आहे नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यामधील वडगाव आंबले या गावामध्ये.
वडगाव.
आणि दादांचा प्लॉट आपल्याला गेल्या 3-4 महिन्याआधी आपल्या जवळ आला होता. किती? 4 महिन्याआधी.
हो, 4 महिने.
4 महिन्याआधी आला होता. आणि दादांची झाडं फक्त 3 वर्षाची झाडं आहे आणि 3 वर्ष झाडं असताना आपण याच्यावर मृगभार घेतला आहे. आणि मृगभार बघू शकता कशा क्वालिटीचा आहे. आणि वरता आपण आंबिया भार पण समजा त्यांचा आलेला होता, तो पण त्यांनी चांगल्या प्रकारचा घेतलेला. आणि त्या मृगभार घेऊनही झाडाची क्वालिटी जर बघितली तर एकदम एक्सलंट आहे. तर आपण दादांचा परिचय करून देऊया. दादा नमस्कार, आपलं पूर्ण नाव?
नमस्कार. नमस्कार, मी प्रवीण रंगनाथ डेरे, राहणार वडगाव आंबली, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
आपल्यापासून म्हणजे आपल्याशी जोडल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं? तुमच्या संत्रा पिकामध्ये काय फरक जाणून आला?
आपल्या जी माहिती आहे, म्हणजे जो आपला 10-12 वर्षाचा जो अनुभव आहे, त्या अनुभवाचा आपल्याला इथे झाडांमध्ये म्हणजे
किती टक्के फायदा झाला आहे?
झाडांमध्ये भरपूर, म्हणजे
म्हणजे कसं वाटलं तुम्हाला? म्हणजे आपण आता एवढ्या लहान झाड आहेत बा आपले, 3 वर्ष 4 वर्ष, 3 वर्ष झाड आहे आणि याच्यावर आपण फळं घेतोय आणि एवढ्या क्वांटिटीमध्ये फळं घेतोय आपण, तर फळं राहणार नाही राहणार याचा तुम्हाला अभ्यास नव्हता.
हां.
पण आपण त्याच्यावरती जसं आता बघितलं आपण, आता छटाई करावं लागेल कारण एवढ्या लोड राहणार नाही, तर आपण ठेवलं तर झाड खतम होणार आहे.
हो. हां.
चर्चा केली आपण त्या गोष्टीवर.
हो.
तर तुम्हाला की बाबा आपल्याला समजा जर याचं उत्पन्न चांगलं झालं तुमचं, समजा उदाहरणार्थ उत्पन्न चांगलं होईलच, कारण जवळपास ॲव्हरेजली इथे 40 किलो, 45, 35 किलो असे फळं प्रति झाडाला आहे.
हो. अच्छा अच्छा. हां.
आणि झाडं जवळपास खालचे जर पकडलं 300 झाडं जवळपास मृगबहाराचे आहेत.
हो, आहे. हो, आहे.
जर विचार केला आज 300 झाडावरती मृगबहाराचा जर आज 50 किलोच्या हिशोबाने जर विचार केला, 5 तरी 15, 15 टन माल आहे. आणि जवळपास यांचं लागवड किती बाय कितीला आहे?
13 बाय 13 होती.
13 बाय 13 फुटाचा लागवड आहे. ते यांचं जुन्या पद्धत हेच चालतं इथे, जसं त्यांचं सीताफळामध्ये चालतंय त्याचं त्या हिशोबाने त्यांनी 13 बाय 13मध्ये इथे लागवड केलेली आहे.
हम्म. हो.
थोडं फायटोप्थोराचं लागण झाली होती, आपण ते रिकव्हरी आणलेली आहे इथे आणि अशा प्रकारचा बाग खुललेला आहे. संतुष्ट आहे तुम्ही?
हो.
अंदाजे जर विचार केला तर उत्पन्नाचा भाग म्हटलं तर तुमच्या इथे माझ्या हिशोबाने 15 सक 90, 9 लाख रुपयाचं उत्पन्न तुम्हाला इथून निघायला पाहिजे, म्हणजे तुमच्या ज्या क्वालिटीचं फळ आहे सध्या.
हम्म. अच्छा.
तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकता, फळाची जर क्वालिटी जर बघितली तर बघा सेटिंग आणि एकदम एक्सलंट अशी झालेली आहे. कुठे जरी बघितलं फळदाना हा एकदम एकसारखा आहे. तर असेच सगळ्या इकडे झाडं जवळपास 300, 325 झाडं चांगल्या प्रकारचे मृगबहाराचे निघालेले आहे.
आहेत आहेत. हम्म.
आणि तर शेतकरी मित्रांनो, दादा तुमचा बाग पण खूप छान आहे आणि तुम्ही जे मी सांगतोय ते वेळेवर करता, त्याच्यामुळे त्याचा रिझल्ट 100% दिसून आला आहे.
आहे 100%.
कारण शेती मी काही ते मंत्र मारणार नाही, ते तुम्ही मी खतं पाणी देतो, तुम्ही ते फवारणी करता, त्याच्यामुळे रिझल्ट येतात.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या संत्राविषयक सक्सेस व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.